नमस्कार सर्वांना, प्रियंका मिनी वर्ल्डमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला माहितीच आता लग्नाची आपली सगळे व्हिडिओ येत आहेत, तर तुम्ही लग्नाचे व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतरला मग आपलं पूजी आणि गोंधळाचाही व्हिडिओ टाकलेला आहे, तर तोही तुम्ही पूर्ण बघा. त्यानंतरला मग आज आपण चाललो आहे देवदर्शनासाठी. तर इकडे आम्ही रेडी होऊन झालेलो आहोत. मी, भाऊजी वगैरे आम्ही सगळेजणं तन्वीला घेऊन आम्ही कड्यावरच्या गणपतीला निघालो आहे. इकडे तुम्ही व्ह्यू पाहू शकता. आम्ही सकाळी लवकर निघालेलो, तर इकडे तुम्ही व्ह्यूचा एन्जॉय पूर्ण घ्या आणि असेच ब्लॉग शेवटपर्यंत पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
करतील ते, नाही तर आता थोडा तरी हे केला ना बघ. जाईल जाईल, अजून वरती येईल बघ नेटवर्क. देवा देवा, आता इकडे येईल, माझ्याकडे येईल. गेला मी. अय, आता परत ये मागे होऊन बस बोलली तुला मी. एक तर बायचा ड्रेस गरगर गरगर होतोय. हे गाडी येते.
आता समुद्रामध्ये कालो ना.
आज गर्दी पण असेल आता ना.
गर्दी नाही आहे, कोणच नाही.
अरे आता नाही ना, आता आपण लवकर आलो म्हणून नाही. आता येतील बघ. चला. हा एकदम हसून हसून फोटो नाही काढत आहे मी, vlog घेते. चला, आई सपस सीन बघ कसला भारी वाटतंय. ओ भाऊजी, तनु हाय कर. ओ भाऊजी इकडे या पहिले.
हा.
ब्लॉग मध्ये घेत नाही, घेत नाही, इकडे या.
Yo blog, hi guys.
भाऊजी आपण कुठे आलो? Hi guys, आपण कुठे आलो?
आम्ही आता आंघोळ करून आलोय बघा आम्हाला आज.
हा तरी पण तसेच आहेत.
ही माझी बायको.
अरे ते गेले बघ गाडीत परत.
ए, आपण आलो देवाला आलोय आपण.
ए
नंतर नंतर 14 तारखेनंतर 15 तारखेपासून काय राडा करते.
काय पाहिजे? आईस्क्रीम कुठे आहे?
अरे शट यार, काल आईस्क्रीम विसरलो आपण.
काय?
कशाला आईस्क्रीम पाहिजे?
अरे हा, मग शेर कुठे आहे?
चकुली जाय तू.
व्हीलचेअर साठी मार्ग आहे.
पण चेअर कुठे आहे?
<laughs> आपल्यात कोण आहे नाही ना.
मी जायला तयार आहे पण चेअरच नाही.
चला आम्ही सकाळचे आलेलो. सकाळी किती वाजता निघालो पूजा आपण?
किती वाजता निघालो आपण?
8-9 वाजता ना?
7 वाजता.
7 वाजता कुठे?
7
माझ्या इथून
7:30. 7:30.
7:30 नाही, 7:45
8,
ओटी घेऊया ना.
पकडून चला, 7:45.
7:45ला ना, 7:45ला निघालो.
थांबे.
दर्शन 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. आई शपथ आहे, सीन बघ येतोय. ए फोटो काढ इथे सीन. आई शपथ, कडक कडक व्ह्यू येतोय, कडक. कसला भारी वाटतोय. आडवा घे ना, आडवा. ए सॉरी, उभा घे, उभा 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 घे सोन्या, उभा घे, आडवा मी घेते.
उभं घ्या, आडवा मी घेते.
ए मम्मी घेत नाही.
काय पण बोलतात रे लोक.
अरे फोटो शॉर्ट सांगते हे ना, देवाच्या ठिकाणी येऊन.
वरनं शॉर्ट पण म्हणते.
अरे
बॅकअप ठेवला त्यांनी, बॅकअप.
मम्मा, पाणी
आला, साठून साठून आला.
आला नाही, बॉटल आहे, बॉटल
हा.
बस बस.
बॉटल आणली.
अलाउड आहे की नाही?
ए आणखी ना लोक.
हे आमच्या तिघींचा गाडा, आमच्या तिघींचा गाडा. मूर्तीचे फोटो काढणे अलाउड नाही.
वेळ नाही तुझ्या.
ए कोण आहे तिथे?
कासव.
कासव आहे, दाखव.
जाम खासतोय, जाम एवढी खासतोय
अबा इथे इथे इथे.
चला तुम्हाला कासव दाखवतो.
तो वरती
ओ my God, किती आहेत बघा.
अबा अबा इथे इथे चालतोय.
दिसतायत काय बघा तुम्हाला?
आणि ते खाली
तो छोटूसा.
कासवच कासव आहे.
मामा, याच्यावर वॉटर फिश आहे.
हा. हम्म
वॉटर फिश नाही, याच्यावर डॉल्फिन असतात.
हम्म.
तो बारका तो सुकलाय फार ना, माझा गेलाच नाही वाटतं.
तो तो जातोय बघ पाण्यात आता.
गेला बारका तो सुकलाय.
तिकडे एक मोठा पण आहे.
ये काय रे
तनुनी घेतले आंबा आणि आम्ही खातोय आता एक एक चिंचची पोळी आणि त्याच्यावर मला भेटले माशी.
पादू आम्ही सगळा वाचतो, सगळा सगळा वाचतो
तुला पाहिजे
हे काय पूजा?
तर नंबर वाटेल. ए 5 मिनिटं ते माझ्या हे घेऊन जा.
चिंच?
माशी.
मी मॉल गरम करतो नंतर थोडं गाडी देतो,
अगं वर आहे ती.
अरे मी स्कूटी
नंतर बोलणारच नाही ती.
सांग. गेली.
मग साच होते.
साज होते. चला म्हणजे मला हे ओपन करून दे ग.
चला आता जाऊया.
चला आता खतखत जाऊया. हम्म. कसा लागतोय? मांस खाऊन दाखव एक्सप्रेशन. ओई
फुटला बघ काहीतरी.
<laughs> काय तर ते फुटला बॉटल. अरे बॉटल ते झाकण उडतात.
पत्ता का या का नाही पत्ता
म्हणून सांगते.
हा यार
मला मम्मी बोलत होती
काय? थांब आधी, थांब आधी.
की जाऊ दे, मेवण्याचा आहे, एक दिवस राहू दे.
हा कसला वातावरण आहे भारी.
आलेलो हा काय निसर्ग आहे.
पाहू शकता मस्तपैकी. सकाळ सकाळ आलो म्हणून जरा बरं वाटतंय. हा
म्हणून मी त्या आधी पहिल्यांदा आली का तर उन्हामध्ये ना नंतर मग सरपटतो माणूस.
बरं केलं. हो चल, चप्पल काढा,
ओय चप्पलवाली,
चप्पल काढ सोना.
नाही करायचे.
अरे बाबा तिथं मग तिथं नको येऊ, चप्पल काढूनच यावं लागेल.
इथे वाच काय लिहिलंय, येथे चप्पल काढा. मग चप्पल काढायची.
हा चला मस्त. तिथे ते काय आहे ग हे?
काय
हा काय आपलं?
पुढं जाऊन झूम करून असा मागे ये आणि मग तू बोल ना मागून काहीतरी.
तेच आता करेन.
ते नंतर बोला तुम्ही.
अरे मला त्याला लय मग व्हॉइस ओव्हरला एडिटिंग भरपूर असते. असं असलं डायरेक्ट की मग टेन्शन नाही. चला गणपतीचं पाहुल पाहूया आपण
हा,
हा
मस्तपैकी. आपले
किल्ला होता असंच काहीतरी.
तर लिहिलेलं यस वरनं काहीतरी होतं.
बाळ गणेश, गणपतीचं पाहुल,
पाऊल
पाऊल, गणपतीचं पाऊल बोलली मी. ऑन कर.
बजरंग बली की
जय.
चला.
हो चल चल चालत चल. चला पाच पंढरी गाव बघायला.
नाही उघडायचे.
ये माझा हात पकड बाई.
हात हात पकड, हात पकड.
काकांनी काय केला? गाडी चालू केला. हा पेट्रोल
ते बघ समुद्र समुद्र.
समुद्र.
तो हरण आहे.
वा,
किल्ला सुंदर्य दुर्ग. हा
सुंदर.
ते गाव आहे खाली.
बोट.
हा चौकात चढ. हा पुढे पुढे नको जाऊ. हात नको, हात सोडू नकोस, हात पकड. हे बघ घर बघ किती आहेत ते बघ.
हे पहिल्यांदा बघतोय आम्ही.
तू बघितलं नाही? इथे इथे तर प्रपोज झालेला आहे.
हे बघ, समुद्र बघ.
ओ my गॉड, हा काय?